रक्षाबंधन स्पेशल आज आपण इथे ना काजू कतली बनवणार आहोत. तर जशी अगदी मिठाईवाल्याकडे काजू कतली मिळते ना तशी परफेक्ट अशी काजू कतली आपण घरच्या घरी बनवणार आहोत. तर या रक्षाबंधनला तुमच्याही भावाला ही काजू कतली बनवून असे तुम्ही खुश करू शकता. आणि व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका, कारण यात आहे ना अगदी छोट्या छोट्या टिप मी सांगितलेल्या आहेत की ज्याच्यामुळे तुम्ही बनवलेली काजू कतली नाही सेम मिठाईवाल्याकडे जशी मिळते ना अगदी परफेक्ट तशीच बनेल. नमस्कार, Krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर काजू कतली बनवण्यासाठी इथे मी आहे ना साधारणतः 2 कप काजू घेतलेले आहे आणि हे काजू आहे ना आपल्याला स्वच्छ कोमट पाण्याने धुवून घ्यायचे आहे. ही आहे टीप नंबर 1. तर धुवून का घ्यायचे आहेत, कारण यावर जी काही डस्ट असते किंवा काही काजूंना तेल सुटतं, सो ते सगळं निघून गेलं पाहिजे. त्यामुळे छान चोळून चोळून आहे ना आपण हे काजू छान धुवून घेणार आहोत. धुतल्यानंतर भरपूर पाणी घालून आहे ना हे आपण 2 तास भिजत ठेवणार आहे. तर इथे आहे ना भिजायला घालताना आहे ना मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. ही आहे टीप नंबर 2. 2 तासांनंतर तुम्ही बघू शकता की काजू छान भिजले गेलेले आहेत. गरम पाणी असल्यामुळे ना ते छान सॉफ्ट असे होतात आणि पटकन याची पेस्ट होते. येस, तर इथे बघा हाताने जरी मोडलं तर इझिली ते मोडतं, इतके छान ते भिजलेले आहेत. आता यातलं सगळं पाणी आपण काढून घेणार आहोत. तर बघा इथलं सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता आपण काजू कतली बनवायला घेणार आहोत, पण त्याआधी ना इथे मी 1 कप साखर घेतलेली आहे. तर 2 कप काजू आहेत, त्यासाठी 1 कप इथं साखर घेणार आहोत आणि ही साखर आहे ना आपण छान बारीक वाटून घेणार आहोत. तर अख्खी साखरही तुम्ही वापरू शकता, पण कधी कधी ही अख्खी साखर विरघळत नाही आणि काजू कतली तेवढी परफेक्ट बनत नाही. तर तुम्हाला मिठाईवाल्याकडे जशी बनते तशी जर बनवायची असेल ना तर साखरची छान फाईन पावडर करून घ्यायची आहे. ही आहे टीप नंबर 3. तर ते इथे छान पावडर रेडी झालेली आहे, ती बाजूला काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला काजू आहे ना वाटून घ्यायचे आहेत. तर काजूची ही छान एक पेस्ट करायची आहे. त्यासाठी ना इथे अगदी थोडं पाणी वापरणार आहोत. तर साधारणतः 1 किंवा 2 चमचे मी इथं पाणी ॲड केलेलं आहे आणि लागेल तसं आहे ना हळूहळू एक एक चमचाच मी पाणी घालून ह्याची छान फाईन पेस्ट करून घेणार आहे. ही आहे टीप नंबर 4. येस, तर इथे तुम्ही बघू शकता मस्त छान आहे ना काजूची पेस्ट मस्त वाटून झालेली आहे आणि हे बघा अगदी गंधासारखं आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपण काजू कतली बनवायला घेऊया ना, तर त्यासाठी ना इथं पॅनमध्ये मी ही काजूची पेस्ट ॲड करणार आहे. तर खाली गॅस ऑफ आहे. सुरुवातीला आहे ना आपण ही पॅनमध्ये काजूची पेस्ट ॲड करणार आहोत आणि त्यातच ही पिठी साखर ॲड करणार आहोत आणि हे दोन्ही ना आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे सगळं करताना ना गॅस पूर्णपणे ऑफ असला पाहिजे, हा पॅन अजिबात गरम नको. ही आहे टीप नंबर 5. आता आहे ना ही साखर आपल्याला या पेस्टमध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे.
कारण ही साखर, पिठी साखर जशी आपण मिक्स करू ना, त्याच्यामुळे काय होतं की नंतर साखर छान मिक्स होते आणि जे एक बाइंडिंग आहे ना ते परफेक्ट बनतं. सो त्यासाठी ना अगदी हळूवार आपण ही सगळी पिठी साखर यात मिक्स करून घेणार आहोत. कारण काजू कतली बनवणार आहोत तर परफेक्टच झाली पाहिजे, त्याच्यामुळे पेशन्स हे भरपूर असले पाहिजे. येस, तर आता आहे ना हे पिठी साखर आणि काजूची पेस्ट छान मिक्स झाल्यानंतर आपण गॅस ऑन करणार आहोत आणि सुरुवातीला ना मीडियम फ्लेमवर हा पॅन आपल्याला छान तापवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर अगदी मंद गॅसवरती आपण हे जे काजूचे मिश्रण आहे हे छान परतून घेणार आहोत. हे आहे टिप नंबर 6. तर ह्या सगळ्या टिप्ससहित ना ही काजू कतली आपल्याला परफेक्ट अशीच बनवायची आहे. आणि एक 5-1 मिनिटांनी तुम्ही बघू शकता की हळूहळू आहे ना हे मिश्रण आहे ना घट्ट होत जातं. तर सुरुवातीला पिठी साखर ॲड केलेली असते, त्यामुळे ते पातळ होतं, साखरेला पाणी सुटतं, त्यामुळे ते मिश्रण पातळ होतं. आणि जसं जसं आपण आहे ना बारीक गॅसवरती हे परतू ना तसं तसं ते छान घट्ट होत जातं. आणि तुम्ही बघू शकता इथे हळूहळू आहे ना बबल्स यायला सुरुवात होतात. तर अजून हे मिश्रण रेडी झालेलं नाही, त्यामुळे अजून आपण हे छान परतून घेणार आहे. ह्याचा आहे ना छान एक असा घट्ट गोळा झाला पाहिजे, इतपत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. एक 5 मिनिटांनी आपण पुन्हा एकदा चेक करणार आहोत. अजून एक साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. येस, तर तुम्ही आता 5 मिनिटांनी बघू शकता की हळूहळू हे मिश्रण अजून घट्ट होत आलेलं आहे. इथं आपल्याला कसलाही तुपाचा वापर करायचा नाही. येस, तर आता हे बघा अजून एक 5-1 मिनिटं मी हे छान असं परतून घेणार आहे. आणि हे बघा हळूहळू याचा आहे ना एक छान गोळा होत आलेला आहे. साधारणतः 20 मिनिटं लागतात ह्या सगळ्या प्रोसिजरला. आणि इकडे बघा मस्त असं या मिश्रणाचा एक गोळा रेडी झालेला आहे. म्हणजे मी एका साईडने फिरवलं ना की तो छान असा फिरतो. आता या स्टेजला आहे ना आपल्याला इथं गॅस ऑफ करायचा आहे. एखाद मिनिटभर मी इथे हलवून घेणार आहे आणि ते थोडं थंड होऊन द्यायचं आहे. तर आता आपल्याला काजू कतलीचा शेप परफेक्ट हवा आहे, त्यासाठी इथे मी आहे ना एक प्लास्टिकची शीट घेतलेली आहे आणि याला आहे ना तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही बटर पेपर असेल तुमच्याकडे तर बटर पेपरचा वापर करू शकता. आता हे मिश्रण आहे ना आपण या प्लास्टिकच्या शीटवरती ना असं स्प्रेड करून ठेवणार आहे. हे थोडं थंड झालं पाहिजे, खूप जास्त थंड नाही पण कोमट असं राहिलं पाहिजे. ते थंड होण्यासाठी, पटकन थंड होण्यासाठी आपण हे असं छान स्प्रेड करून घेणार आहोत. आणि थोड्या वेळाने एक साधारणतः 5 ते 10 मिनिटांनी हे बघा इथे हे मिश्रण छान थंड झालेलं आहे. आता आहे ना आपण हे छान मळून घेणार आहोत. तर काजू कतलीसाठी सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे की आहे ना जेवढं तुम्ही हे छान मळाल ना तेवढं काजू कतली छान सॉफ्ट बनते. त्यामुळे भरपूर मळून घ्या, चांगलं एकसारखं असं हे मळता आलं पाहिजे. आणि आता हे बघा याला हळूहळू याला <clears throat> तूप सुटायला सुरुवात होते.
तर इथे छान असं मळून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की मगाशी जसा हा मिश्रणाचा गोळा होता त्यापेक्षा आता हा छान सॉफ्ट आहे. आणि आता हे बघा, हाताला तूप लावून मी ना हे मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अजिबात कुठेही हे चिकटत नाही. आता आहे ना याचा एकसारखा एक गोळा करून आहे ना हे छान आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर लाटण्यालाही तूप लावा, पण जर तुमच्याकडे अशी प्लास्टिक शीट असेल त्याच्यावर ही अशी प्लास्टिकची शीट घेऊन आहे ना आपण छान हे लाटून घेणार आहोत. तर साधारणतः जाड थिकनेसचीच आपल्याला ह्याची एक पोळी लाटून घ्यायची आहे. तर जसं काजू कतली तुम्ही बघितलेली असेलच की ती थोडीशी जाडच असते, पातळ नसते. त्यामुळे ना अगदी जाडसर अशी आपल्याला याची एक पोळी लाटून घ्यायची आहे. येस, तर तुम्ही बघू शकता इथे मी हे छान लाटून घेतलेलं आहे. आणि थोडासा याला आहे ना मी स्क्वेअर शेप दिलेला आहे की ज्याच्यामुळे ना काजू कतलीचा शेप कट करताना ना एक परफेक्ट शेप मला कट करता यावा, त्यासाठी थोडंसं मी स्क्वेअर करून घेतलेला आहे. आणि आता याला आहे ना इथे मी चांदीचा वर्क लावून घेणार आहे. टोटली ऑप्शनल आहे, नसेल ना तुमच्याकडे चांदीचा वर्क तर नाही लावला तरीही चालतं, पण मी इथं लावून घेणार आहे. माझ्याकडे असे चांदीचा वर्क आहे, सो मी इथे सगळं लावून घेतलेला आहे चांदीचा वर्क. आणि आता आहे ना याच्या आपण या कडा कट करून घेणार आहोत. तर काजू कतली बनवताना सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची टीप म्हणजे जेव्हा तुम्ही हा बेस रेडी करताना तेव्हा पूर्ण ते सेट होऊन द्या. सेट झाल्यानंतरच कट करायला घ्या, कारण काजू कतली सेट व्हायला थोडा वेळ जातो. पूर्ण सेट झाल्यानंतर याचा एक परफेक्ट शेप तयार होतो. तर इथे ना आता मी हे छान कट करून घेणार आहे. तर दुपारची वेळ आहे, माझ्याकडे खिडकीतून थोडंसं ऊन आलेलं आहे, तर प्लीज तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या. आणि आता इथे ना आपण छान काजू कतलीचा जो डायमंड शेप असतो, येस, त्या शेपमध्येच हे आपण छान कट करून घेणार आहोत. तर इथे ना मी तुम्हाला एक काजू कतली काढूनही दाखवते. अगदी जसं बाहेर मिळतं ना मिठाईवाल्याकडे, अगदी परफेक्ट तशीच काजू कतली आपली इथे बनलेली आहे. अजून हे परफेक्ट सेट झाले नाही, मी थोडं हे सेट होऊन देणार आहे. येस, तुम्ही बघू शकता. तर मस्त अशी ही काजू कतली रेडी झालेली आहे. तर या रक्षाबंधनला आहे तुम्हीही तुमच्या भावासाठी अशी घरच्या घरी काजू कतली बनवून आहे ना भावाला खुश करू शकता. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.